आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब.
शिकाऊ पदांच्या रिक्त जागासाठी मध्य रेल्वेनं अधिसूचना जारी केली आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवार मध्य रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे R R C C R dot कॉमवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. एकूण पदं दोन हजार चारशे चोवीस रिक्त जागा. शैक्षणिक पात्रता: मध्य रेल्वेत शिकाऊ पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी मान्यताप्राप्त बोर्डातून किमान पन्नास टक्के गुणांसह दहावी आणि बारावी उत्तीर्ण केली असावी. त्यांच्याकडे राष्ट्रीय व्यापार प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. या पदासाठी पंधरा ते चोवीस वर्षांच्या दरम्यानचं वय असावं. मागास प्रवर्गातील उमेदवारांना वयोमर्यादेमध्ये सवलत दिली आहे. एस सी, एस टी उमेदवारांना पाच वर्ष तर ओबीसी उमेदवारांना तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. उमेदवार या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पंधरा ऑगस्ट अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे.
बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.